नर्मदे हर. आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025, नर्मदा पायी परिक्रमेचा 6वा दिवस. सकाळचे वाजलेत 6, अजून अंधारे. परिक्रमावासी आता पुढच्या प्रवासासाठी निघालेत. पुढचं आश्रम नावळा टावळी म्हणून आहे, ते पण काहीतरी एक 13 किलोमीटर दूर आहे. तेवढ्या लांब जाऊन दुपारची भोजन प्रसादी घ्यायची आहे. नर्मदे हर. उम्र कितनी मैया आपकी? हाँ? 60 साल. कहाँ से हो?
बिहार।
अरे बाबा जी, अकेले आए हो? अकेले हो, साथ में कोई नहीं है? बघा आज
है और कौन, भगवान के बल से चल रहे, नर्मदा माता है।
है तो।
बुलावा भेजली तबे तो हम ही न तो काहे अइते। अयोध्या के 3 बार कैले है, तो अयोध्या में बाकी गाड़ी पर सब सामान लाद रहा, अपन चलते रहा।
अच्छा।
तो सामान लेके चले के बा, यही ले तनी दिक्कत।
हाँ।
और कोई दिक्कत नहीं।
कितना चल लेते हो दिन भर में?
कल तो चल ही रही और कहाँ तो कौन तो बाबा भी गई रही मैं, नीचे गंगा जी रही।
अच्छा।
और जैसे फिर सिया राम बाबा भी चले रही।
ओहो। अच्छा, आजी त्या एक 60 वर्ष वय आहे, एकट्या निघाल्या आहेत, एका खांद्यावर वजन आहे, सोबत कोणी नाही आजीच्या. आजी तरी आमच्यासोबत म्हणजे 11 वाजता सियाराम बाबाच्या आश्रममधून निघाल्या होत्या, या आश्रमात आलेल्या. नर्मदे हर. पायी रस्ता अशा बाबडीतून आता शेताची गाडवाट, त्याला इकडं पगडंडी म्हणतात, जो पायी रस्ता असतो त्याला. पण हा पायी नाही आहे, आपली गाडवाटच आहे. या प्रकारे परिक्रमावासी चाललेत आपल्या पुढच्या मार्गाला. काही परिक्रमावासी मागून येत आहेत, काही अजून आंघोळ वगैरे करतायत. काहींना त्रास होतो थंड पाण्याने आंघोळीचा. जवळ मैया राहिली नर्मदा मैया तर डुबकी लावायला काही वाटत नाही, पण स्टोरेज पाण्याने आंघोळ करायला खूप थंडी वाजते. शेत आज जरा थंडीचा तडाखा पण आलेला दिसतोय. नर्मदे हर.
लेपा गावाला आहे आता. इथं एक आश्रम आहे. इथं बालभोग असावा कदाचित, म्हणून लोक आहेत थांबलेली. असेल नसेल माहीत नाही. एक 3 किलोमीटर चालून आल्यानंतर आलं आहे. चहा तर आहे, चहा प्रसादी तर आहे. अशा प्रकारे आता सूर्यनारायणचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. नर्मदे हर बाबा, आपले चांदवडचे बाबा, मला हे बाबा आणि ते आपले बाबा, दोघं बाबा बसमध्ये येताना शिरपूरलाच भेटलेले. तेव्हापासून आमची सोबत मध्ये बाबांची थोडी चूक झाली होती, ते आमच्याकडनं थोडे दुसऱ्याकडे गेले ते, पण काल सकाळी आमची भेट झाली आणि आता परत सोबत आम्ही चाललेलो आहे. नर्मदे हर. गावाच्या थोडा 1 किलोमीटर पुढे येऊन मैयाच्या तटावर एक बांध बांधण्यात आला आहे. ते वीज निर्मिती केंद्र पण आहे वाटतं पलीकडच्या साईडला, उत्तर तटाला. आपण आता चाललेले आहोत दक्षिण तटाला. इकडे अजून काही रस्त्यांचं काम वगैरे चाललेलं आहे. परिक्रमावासी आपला मार्ग शोधत चाललेले आहात. नर्मदे हर. लेपा गावानंतर आपण पुढे आल्यावर इथे एक दुसरी उपनदी नदी आहे नर्मदा मैयाची. ते आता पुढे जाऊन इथे त्या मैयात संगम आहे उपनदीचा. म्हणजे या खंडात ज्या उपनद्या आहेत त्यासुद्धा बारमाही आहेत सगळ्या. आता बारमाही कंटिन्यू एवढं पाणी येऊन सगळ्या नद्या पाहिल्या तेवढ्या सगळ्या नद्या बारमाही त्या जाऊन नर्मदा मैयाला संगम होतात. नदीचं नाव तर काय मला सांगता येणार नाही, पण हा बघा समोर संगम आहे मैयाचा. या इथं संगम आहे. नर्मदे हर. आणि पुढच्या मार्गस्थ झालेत परिक्रमावासी. इकडनं येता येत आहेत, इकडनं दिसणार नाही.
इकडं वरती एक आश्रम आहे, बट तिथं नाही जायचं आहे आपल्याला, आता चालत राहायचं आहे आपल्याला. नावडा टावडी म्हणून गाव आहे, तिथं एक आश्रमापर्यंत एक 12 वाजेपर्यंत आपल्याला पोचायचं आहे. 15 किलोमीटरची दुरी आहे जिथून आपण सकाळी निघालो आहे तिथून. आता एक 4 किलोमीटर चालून आलो असणार आपण. नर्मदे हर, नर्मदे हर. उतर चढचा रस्ता संपून आता आपण इकडं माकडखेडा म्हणून गाव आहे तिथं आलो आहे. तिथून आता पुढच्या प्रस्थानाला लागलो आहे. नर्मदा परिक्रमा गाडी ही आहे, नर्मदा परिक्रमाची आहे. पायी परिक्रमा करताय का अनुयायींचं सामान आहे माहीत नाही, पण गाडीवर लिहिलेलं आहे नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर गुरुजी. वेदांत विला, वेदांत विला आश्रम आहे, अन्नक्षेत्र आहे. आचार्यजी संजय हेवंती महाराज वेदांत विला हे एक अन्नक्षेत्र आश्रम आहे माकडखेडाचं. रस्त्याला जरा सांभाळून चालावं लागतं, मागून काय गाडी येते समजत नाही आणि एकदम फास्ट स्पीड. आता जरा हळूवार चालू, सांभाळून चालू. नर्मदा परिक्रमा मार्ग कठोरा 2.5 किलोमीटर रस्त्याचा डांबरी रस्त्याचा मार्ग सोडून आपली आता परत पगडंडी चालू झाली आहे.
2.5 किलोमीटर.
आता थोडं चालायला बरं वाटतं. रस्त्यावर गाडींच्या भीतीने मागून गाडी येतात, काय स्पीड नेतात कळत नाही इकडे. आणि सध्या हायवा ट्रकचे आपले रेतीचे हायवा खूप सारे चालू असल्या कारणाने खूप भीती होती, मनात धाकधूक होतं, कारण आपण पण चाललेलो असतो, आपलाही तोल राहत नाही, आपण इकडं तिकडं डामाडोल डुलतो. परत त्यात गाडी मागून परिक्रमावासी येताना. हे आपले चाळीसगावचे बाबा, हे चांदवडचे बाबा. नर्मदे हर बाबा. पगडंडी मार्ग संपून आता कठोरा गावाचा रस्ता लागला आहे. कठोरा ग्राम समिति में नर्मदा समूह महाराष्ट्र संचालित अन्न क्षेत्र तथा विश्राम व्यवस्था परिक्रमा वासियों के लिए 1.3 किलोमीटर की दूरी पर मैया किनारे कठोरा गांव में उपलब्ध है.
महाराष्ट्र संचालित नर्मदे हर. तर आपला मस्त सिंगल रस्ता चालू आहे. सिंगल रस्त्याने ताप तर भरपूर, खालून डांबरेचा ताप, वरून सूर्याचा ताप. नर्मदे हर. या इथल्या आश्रमातून आपण चाय प्रसादी घेतली आहे, मुरमुरेचा बालभोग घेतला आहे. आता मैयाच्या तटावरून आपलं पुढचं प्रस्थान 8 किलोमीटर मैयाचा तट आता कंटिन्यू सर करून आपल्याला नावडा टावडीच्या आश्रमात जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाच्या तटावरून जात असताना मैया एकदम आता एकदम शांत पद्धतीत प्रवास करत आहे, एकदम संत गतीने, मंद गतीने. तिकडं समोर दाखवण्याचा आता प्रयत्न करतो, पुढे दाखवले. इथे समोर महेश्वर गडाचा घाट आहे. महेश्वर मंडलेश्वर, महेश्वर सॉरी मंडलेश्वर माग आहे. हे उत्तर तटाला महेश्वर घाट आहे. आम्ही अजून दक्षिण तटाला आहोत. उत्तर तटाला जायला अजून पुढचा एक महिना, एक महिन्यापेक्षा जास्त म्हणजे दीड महिना, दीड महिन्यात आम्ही तिकडं उत्तर तटाला, दीड पण नाही 2 महिने लागतील, 1.5 ते 2 महिन्यात आम्ही उत्तर तटाला महेश्वर इथे पोचू. असा घामाने चिंब झालेलो आपण. सूर्यनारायण एकदम जोरात. नर्मदे हर. असं मस्त सुंदर रूप आहे मैयाचं, एकदम सुंदर किनारा. आसन लावून आराम करायची इच्छा होते, पण आपल्याला पुढे चालत राहायचं आहे. आजच्या दिवस, आज नंतर मैया आपल्याशी थोडे दूर, सॉरी आपण मैयाशी थोडे दूर जाणार आहोत. रस्ता मार्ग चेंज होणार आहे आपला. आजपासून काही दिवस मैया आपल्याला भेटणार नाही.
पण मैयाच्या किनारी चालणं हा एक अनुभवच वेगळा असतो. एकदम मस्त शांततेत आणि एकदम प्रसन्न अशा वातावरणात आपली सैर होते. इकडे परिक्रमावासी विश्राम करून मैयाच्याकडे दर्शन घेऊन एकदम आनंद घेत आहे आपल्या प्रवासाचा. मैयाने आपला परिक्रमा परत चालू केली आहे, विश्रांती घेतली आहे. चालेल, आपले ते दोघं बाबा पुढे जाऊन विश्रांती घेत आहेत. चाळीसगावचे बाबा, आपले चांदवडचे बाबा ते आसनस्थ झालेत. नर्मदे हर.
आप देखो इधर इधर
मांडक्य ऋषी आश्रम आणि गुफा बडगाव इथं आलोय आपण. इथं थोडं विश्रांतीसाठी थांबलोय.
सुकाड़ी थी वहाँ सुकाड़ी।
महेश्वर घाट अजून लांब आहे. महेश्वर घाटाच्या समोर आश्रम आहे. आपल्याला त्या इथं
वहाँ सुखी रहेंगे।
या झेंडा दिसतो, याच्या समोर जे आहे
तुमने लिया?
तिथं आपल्याला जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आपले बाबाजी आहेत, त्यांना चालायला होत नाही म्हणून परिक्रमा करतायत. त्यांचे जे शिष्य लोक आहेत त्या बाबाजींना अशा पद्धतीने आणतात.
बाबांना पाय नाही तरी बाबा पायी परिक्रमा करत आहे गाडीवर बसून. शिष्य लोक.
हे बाबा त्या दुसऱ्या बाबाजींना परिक्रमा करत आहेत. या दुसऱ्या बाबाजींना
इंजन पाहतो डॉक्टर.
दिसायला होत नाही, ते ब्लाइंड आहेत.
जोर कमी पडतो लागतो.
बाबांना दिसायला होत नाही. नदीचा रस्ता सोडून वरच्या कडेला आलो आहे. थोडं चालायला सोपं होईल. नदीला एकदम पायवाट पण होती, पाय सट करत होते. बाबाजी बोलले चला वरून जाऊ. आम्ही निघालो आहे वरून. आता एक 3 किलोमीटर आश्रम आहे पुढच्या गावात, बडगाव आहे. बडगावमधून आपल्याला नावडा टावडीला जायचं आहे. नर्मदे हर.
महेश्वरगड जवळ आलेला दिसतोय, म्हणजे आपला आश्रमही जवळ आलेला आहे आता. 1-1.5 किलोमीटर आश्रम असावं असं वाटतंय. चालून टोटल आत्तापर्यंत प्रवास झाला आहे 14 किलोमीटर. सकाळी 6 ते आता किती वाजलेत आत्तापर्यंत? एक 11:30, 11:30, 12 वाजलेत. 6 ते 12, 6 तासात 14 किलोमीटर अंतर हे चाललो आहे. नर्मदे हर. असा रस्ता आलेला आहे मग याच्या किनाऱ्यावरून खडतर. समोर आश्रम दिसतंय. परिक्रमावासी जात आहे तिकडे आश्रमाकडे. इकडे समोर महेश्वरगड अजून लांबच आहे, भरपूर लांब लांब. नर्मदे हर. समोर आपल्या समोर एकदम महेश्वरगड, राजराजेश्वरी गड एक्झॅक्ट समोर आहे. आपण हाय तिथं पोचलो आहे. आपला आश्रम हे इथं समोर आलेलं आहे, शालिवाहन आश्रम. उत्तर तटाला महेश्वरगड आहे, दक्षिण तटाला आश्रम आहे. आपण तट चेंज करू शकत नाही. आपण तट तेव्हाच परिवर्तन करू शकतो जेव्हा मैया समुद्रात रेवाखंडात, म्हणजे आपली खंबातची खाडी, तिथं सागराला जेव्हा मिळेल तेव्हाच आपण होडीने नावाने तट चेंज करू शकतो, ते बी समुद्रातून, मैयेतून नाही. भोजन प्रसादी झाल्यानंतर आपण पुढे मार्गस्थ झालो आहेत. पुढचा टप्पा आहे 10 किलोमीटरचा. आता आपण आलो आहे 18 किलोमीटर चालून. पुढचा टप्पा 10 किलोमीटरचा. आजचा टोटल प्रवास 28 किलोमीटरचा होणार आहे. नर्मदे हर. पर्यटन गाव म्हणून श्री नमामी होमस्टे, सहस्त्रधारा बोधू महेश्वर. कोणाला होमस्टे करायची इच्छा असेल नर्मदा किनारी तर तुम्ही येऊ शकतात.
मस्त मातीचे कौलारू घरं आहेत. हे शिवा होमस्टे. इकडं शिवलिका, शिवालिका होमस्टे. इकडं आतमध्ये परिक्रमावारी विश्राम करतायत. एक बोधू म्हणून गाव आहे, तिथून आपण जातोय आता पुढच्या मार्गाला. नर्मदे हर, जीवन भर. जय मा नर्मदा. नर्मदे हर, जीवन भर. मेरा गाव मेरी अयोध्या. हे छान स्लोगन लिहिलेलं आहे. इकडे एक होमस्टे. या गावात खरंच आहे पर्यटन गाव म्हणून लिहिलं त्यांनी. खरं भरपूर सारे असे होमस्टे आहेत तिथं, जिथून आपण हे करू शकतो. सगळे मातीची घरं, माती विथ कौलारू. परत अजून थोडं पुढे आल्यावर नर्मदा होमस्टे. खूप AC hall room दिसत आहे. स्टे इकडे एक स्टे. ॲक्च्युली समोर महेश्वर असल्यामुळे इथं कदाचित असावं. इकडनं बोटीने जाता येतं. महेश्वरपेक्षा इकडं स्वस्त पण आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग. जवळपास 1.5 तास कंटिन्यू चालून एक 6 किलोमीटर अंतर पार झालं आहे. 4 किलोमीटर अंतर बाकी आहे. परिक्रमावासी चालतायत. ऊन आता थोडं कमी झालेलं आहे, म्हणून थोडं आता चालायलाही बरं वाटेल. आजचंही आश्रम ओपन प्लेसवालंही आहे. तसेच आश्रमात आपल्याला जायचं आहे आजचा मुक्कामाला.
मस्त केळीची बाग आहे दोघांकडनं, आतून रस्ता. अंतर राहिलं आहे 1.5 किलोमीटर ढालखेडा आश्रम. कालपेक्षा आजचा दिवस जरा बरा होता. शेत, थंडावा, काल एकदम मोकळं. आज पण भरपूर लोकांना त्रास झालेला आहे. पाणी चेंज होतं आहे, त्यामुळे प्रत्येकाला त्रास होतो आहे. अशा पद्धतीने चेहरा पूर्ण उतरलेला आहे, तोंड पाडलं आहे असं मला प्रत्येकजण म्हणतं आहे की तुझं तोंड पडलं आहे, तोंड पाडलं आहे. आता काय सांगावा. तर 1.5 किलोमीटर आश्रम आहे, 1.5 किलोमीटर जाऊयात. नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आश्रम दिसतोय, जवळपास आलेलो आहे. आतमध्ये बघू आता आसन लावायला जागा आहे की नाही. आज एक नवीन गोष्ट, मला त्या दिवशी खूप उशीर झाला होता पोचायला ओंकारेश्वरला, तर हे जे मागे भेटतो हा फोम, हा मला नव्हता भेटलेला. आजच्या आश्रमात बाबाजींना मागितला, त्यांनी मला एक फोम काढून दिला. आता आजपासून माझं झोपायचं कुठं थोडा व्यवस्था लागल, नाही तर खाली झोपावं लागत होतं मातीत, मग कपडे खूप मळत होते. पण आता बरं झालं आहे, आता व्यवस्थित आहे. इथं बालखेडा, चला जवळ गेल्यावर दाखवतो आश्रम. गेला आश्रमात जागा काय भेटली नाही. सूर्य भगवान आता मावळतीला जात आहेत. परिक्रमावासी पुढच्या आश्रमाच्या शोधात आहेत. आज 25 किलोमीटर प्लस अंतर झालं आहे.
सगळं अंतर आश्रमात पोहोचल्यानंतर कळतं किती किलोमीटर आपण कुठलं आश्रमाचं हे केलं आहे. नर्मदे हर. फायनली आश्रम भेटलं आहे इकडं. आणि आपल्याला आश्रम तर छोटंसं होतं, छोटीशी कुटी आहे. आपल्याला इथं रस्त्याच्या कडेला खाली मस्त आसन लावून जागा भेटली. इथं बाबा पण आहेत. बाबा मी सध्या सोबतच आहोत. आता मैयाची आरती, भोजन, भजन, परत झोपणं, सकाळी परत 3:30-4ला उठून मार्गस्थ व्हायचं. नर्मदे हर. हा असा आरतीचा सेटअप असतो. आता थोडं लाईट कमी आहे. इथं मैयाजीचा फोटो, इथं आपण मैयाजीचं जल भरलेलं आणि हे दंडक, त्यांना सगळ्यांना चंदन लावून आपल्याला आरती करावी लागते. आरती पाठांतर तर नाही, पण एका महाराजांनी हे दिलेलं होतं, त्याप्रमाणे आपण बोलून घ्यायची. होईल थोड्या दिवसात पाठांतर. सगळेजण असे आसनं लावून मैयाची आरती भजन करतायत सगळेजण. गावातली मंडळी सेवा देताना इकडं सगळं आपले पात्र घेऊन जेवायला बसलेले आहेत.
आप सभी
राम राम राजा राम राम राम
सीता राम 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 सीता राम राम राजा
राम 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 सीता राम राम राम
राजा राम.